MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. मस्त टॉपिक आहे एकदम, कारण की याच्यावर प्रश्न येतात. कंबाईनला म्हणा, राज्यसेवेला म्हणा, UPSC ला म्हणा. सोपं सोपं आहे, परंतु बरेच वेळा गुगली पडते, म्हणून हा समजून घ्यायचा आहे. ठीक आहे, काय आहे भारतातील दारिद्र्याच्या दर पद्धती, methodology to evaluate, to analyse the poverty rate, incidence of poverty किती आहे बाबा, किती लोक गरीब आहेत, है ना. असा प्रचार प्रसाराचा नाही सांगून ते एवढेच गरीब आहेत आमच्या इथं, बाकी सगळे रईस आहेत, तसं नाही. प्रत्यक्षात मेथडॉलॉजिकल वेने, है ना, की कसे गरीब आहे, तर ते मेथड आपण आज समजून घेऊया, करंटवाले मेथड, है ना. मग त्याचा जो आहे हिस्टॉरिकल जर्नी तो सध्या आपण एकदम थोडक्यात पाहूया. पण सध्या करंटमध्ये भारतामधील गरिबी कशी मोजल्या जाते ते आपण पाहू. poverty लाईन पाहिलंच आहे आपण, पाहिला ना तुम्ही व्हिडिओ पाहिला का poverty लाईनचा? पाहून घ्या, है ना, poverty लाईनचा. तर मग त्याच्या poverty लाईनच्या खाली किती बाबा BPL ते मोजायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला पद्धत माहीत असणं गरजेचं आहे. तर मग चलायचं, अच्छा मग तुम्हाला तर माहित आहे, आपण दोन प्रश्न यास डोक्यात घुसवतो. पहिला प्रश्न, भारतामध्ये गरिबीचा दर आकलन करण्याची जबाबदार संस्था कोण आहे? कोणाला ठेका दिलाय बाबा गरिबी आकलित करायचा, है ना? Which is the Indian institution responsible making a poverty rate? अच्छा, पहिला नीती आयोग, दुसरा सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय, Ministry of Statistics and Programme Implementation, तिसरा राष्ट्रीय नमुना, नमुना नमुना म्हणजे सॅम्पल, हा नमुना नाही, नमुना सर्वेक्षण संस्था, नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन, आणि चौथा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्रालय, Ministry of Social Justice and Special Assistance. असा प्रश्न आहे. आला लक्षात? आला का लक्षात? अच्छा, चला दुसरा प्रश्न पाहून घेऊया बा. दुसरा काय म्हणतंय? कुटुंब उपभोग व्यय सर्वेक्षण. काय? कुटुंब उपभोग व्यय सर्वेक्षण करताना म्हणे 7 दिवसाच्या आठवण कालावधीमध्ये खालीलपैकी कोणती उपभोग वस्तू गृहीत धरल्या जात नाही? During household consumption expenditure survey under 7 days recall period, which of the following good is not considered? तर पहिलं आहे फळ, फ्रूट, दुसरा आहे स्पायसेस, मसाले, तिसरा आहे इंधन, फ्युल, आणि चौथा आहे मादक पदार्थ, इंटॉक्सिकंट. रिझल्ट आला तरी आणि रिझल्ट भसकला तरी, हा तसं नाही करायचं है ना, फालतू इकडे तिकडे. तर दोन प्रश्न तुमच्या डोक्यात घुसले असं मला माहित आहे, म्हणजे वाटते कन्फर्म, बरोबर आहे. चला आता आपण समजून घेऊया. एकदम छोटंसं आहे पण बारकाईने लक्ष द्या. डाटा बेस्ड आहे, फॅक्च्युअल बेस्ड आहे आणि थोडं कॉन्सेप्च्युअल आहे. एकदम छोटे छोटे सिंपल प्रश्न येतात बरं, आणि मग तिथं गुगली पडते, ते आज समजून घेऊया. चला बघा, नीती आयोग काय काम आहे तिचं? नीती आयोग आधी प्लॅनिंग कमिशन, आधी प्लॅनिंग कमिशन. प्लॅनिंग कमिशन काय करायचं? poverty लाईन, दारिद्र्य रेषा आणि poverty rate, incidence of poverty, ते आकलित करायचं काम कोणाचं होतं? प्लॅनिंग कमिशनचं. आता प्लॅनिंग कमिशन साफ झाला, फिनिश. त्याच्या जागी आला नीती, म्हणजे कलर बदलला, नाव बदलला, नाव बदलून आला माणूस दुसरा, है ना. तर ते नीती आयोग जे आहे ते काय आहे? पॉलिसी थिंक टँक आहे. आधी प्लॅनिंग बनवायचा, त्याला पॉलिसी म्हणला, कारण प्लॅनिंग राहिला नाही, काही गरज नाही, बरोबर आहे. तर प्लॅनिंग राहिला नाही म्हणून पॉलिसी थिंक टँक आणली आणि हे पॉलिसी थिंक टँकले प्लॅनिंग कमिशनचं हे काम दिलं, बाबा भारतामध्ये गरिबी कशी आहे ते पाहून घेतो. तर तो म्हणते ठीक आहे मी पाहतो, मला चिंता नाही, मी पाहतो की poverty लाईन कशी ना poverty चा रेट कसा, पण मला डाटा देईन कोण? आता मी एवढे माणसं आणू कुठून रिकामटेकडे? तर तो म्हणते थांब, काळजी करू नको, तुझ्यासाठी मी देतो NSSO. तर आमचा नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन भाऊ म्हणते माझ्यावर डाटा आहे, माय सर्वेअर जातात जुगाड जमवाले, घरोघरी जातात का? पाहिला का तुम्ही? नाही, पाहिला नाही. काहून नाही पाहिला बाबा? यातने सर्वे करायच्या, पाहिला नाही काहून? तर त्यांना करायच्या सॅम्पल. तुम्ही सॅम्पल मध्ये आलाच नसाल तर सॅम्पल सर्वे करायचा आहे, पूर्ण सर्वे करायचा आहे का 100%? 100% घरात जाऊन घुसायचं म्हणजे विचारायचं नाही, सॅम्पल घ्यायचा आहे आणि त्याचा सर्वे करायचा आहे. तर सॅम्पल सर्वे करायसाठी सर्वेअर भाऊ निघतात आणि सर्वे करतात, बरोबर आहे. कोणत्या मिनिस्ट्रीच्या अंडरमध्ये ते प्रश्न विचारतात बाबा, म्हणून मी तुम्हाला सांगून देतो. Ministry of Statistics and Programme Implementation या मंत्रालयाच्या अधीनस्थ जे आहे हे ऑर्गनायझेशन येते आणि हे ऑर्गनायझेशन डाटा देते, मिनिस्ट्री डाटा दे. ठीक आहे. तर कोण डाटा बनवते? National sample survey organisation. कुठला डाटा पाहिजे है ना? तर तो काय म्हणते, कुटुंबाची उपभोग्य व्यय माहिती. काय प्रोव्हाइड करते? कुटुंबाची हाऊसहोल्ड कन्झम्पशन एक्सपेंडिचर. लक्षात ठेवा, हाऊसहोल्ड, इंडिव्हिज्युअल नाही, प्रत्येक व्यक्तीची नाही, household expenditure कुठलं? कन्झम्पशनचं. Getting the point? लक्षात आलं का? याची ती माहिती देते.
ही माहिती जी आहे ना, ही देताना कशाच्या आधारावर देते? मंथली, मंथ बेसिसच्या आधारावर देते, मंथ बेसिस, बरोबर आहे. आता हे दररोजच फिरतात ना, दररोजच डाटा देतात का? नाही. यांचं काय आहे? इन जनरल 5 वर्षातून एकदा, 5 वर्षात है ना, किंवा त्याच्या पूर्वी, पण 5 वर्षाचा कालावधी आहे, 5 वर्षातून एकदा ते सर्वे करतात. एकदा हा डाटा भेटला नीती आयोगाला का नीती आयोग त्याचा भालधंदा करते. कोणता धंदा करते? की जी दारिद्र्य रेषा निर्धारित केलेली आहे, कोण करते? कोण करते? नीती आयोग. कशाच्या आधारावर करते बाबा? बसतात असे ना, बाबा तू किती खाल्लास, मी किती खाल्लो, मले हे पचन आहे, तुले ते पचन आहे, आता आपल्याला हे पचन आहे तर त्याला गरीबाले कसं, असं आपण करतो का? नाही. नीती आयोग का करते? एक टास्क फोर्स किंवा एक्सपर्ट ग्रुप बसवते, है ना. मग आपण पाहिला आधीपासून, है ना, आधीपासून अलग पाहिला, लकडवाला पाहिला, है ना, तेंडुलकर पाहिला ना, मग रंगराजन पाहिला. ते हे एक्सपर्ट ग्रुप बसवते आणि एक्सपर्ट ग्रुप काय म्हणते, बाबा असं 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 राहिलं की याच्या खाली जो असन तो गरीब, BPL. तर तो म्हणते नीती आयोग ठीक आहे बाबा, तू एक्सपर्ट ग्रुप आम्ही मान्य करतो. आणि मग ती ठरवते, ती आहे काय? Poverty line. ती काय झाली? Poverty line. आणि ती poverty लाईन जी आहे ती मॉनिटरी याच्यात कन्वर्ट केल्या जाते. कशात? पैशाच्या स्वरूपात कन्वर्ट केल्या जाते. आणि मग त्याच्या आधारावर हा सर्वे झाला की या सर्वेचं माहित होते मंथली कन्झम्पशन किती खर्च करते बाबा, मग त्याचा खर्चाचा आकलन या दारिद्र्य रेषेशी जोडून काय करते? Poverty rate analyse करते. काय करते? Poverty rate, incidence of poverty, का भारतात गरीब किती. लक्षात आलं का? ठीक आहे. म्हणजे कोण करते? नीती आयोग. पुन्हा पुन्हा सांगतो बाबा, भसकावून देतात पोट्टे. नीती आयोग करते, पॉलिसी थिंक टँक आहे, poverty लाईन आणि poverty rate डिटरमाइन करते, बरोबर आहे. Poverty लाईन एक्सपर्ट ग्रुप बसवून करते आणि poverty rate NSSO चा डाटा घेते. कुठला डाटा घेते? मंथली कन्झम्पशनचा, हाऊस होल्ड कुटुंबाच्या स्तरावरचा एक्सपेंडिचर कुठला आहे? कन्झम्पशनचं, त्याच्या आधारावर घेते आणि मग त्याचं याच्याशी जोड करते ना, गणित बनवते. लक्षात आलं का? ठीक आहे, राईट. आता तुम्ही म्हणाल का मग हाऊस होल्ड म्हणजे कुटुंबाचं आला प्रॉब्लेम, मग कुटुंब गरीब पकडला जाते का? Poverty rate मग 80 करोड, 40 करोड, 50 करोड हे लोक मोजल्या कसे जातात? कुटुंबाचं केल्या जाते आणि मग लिहिलं जाते त्या कुटुंबामध्ये, म्हणजे त्या हाऊस होल्ड है ना, हाऊस होल्ड मध्ये किती व्यक्ती आहेत, पर्सन किती आहेत.
पर्सन किती आहे. मग त्याचं मंथली काढलं त्यांनी का त्याला डिवायडेड बाय पर्सन ते व्यक्ती करते आणि मग एक पर पर्सन येऊन जाते आणि मग पर पर्सन जे आहे कन्झम्पशन एक्सपेंडिचर डिक्लेअर होते आणि त्याच्या आधारावर आपल्या भारतामध्ये किती गरीब आहेत त्याचं आकलन केले जाते. लक्षात आला? सुरुवात हाऊसहोल्ड पासून येते पर्सनवर. कसं आहे कन्झम्पशन एक्सपेंडिचर कुठल्या स्तरावर? मंथली. कुठल्या स्तरावर? मंथली. म्हणून कसं राहील? मंथली है ना, कन्झम्पशन एक्सपेंडिचर, पण कुठला आहे? Per capita. कुठला आहे? Per capita. Per capita monthly consumption expenditure. Getting the point? Clear? Okay. चला आता आपण बघूया कसं काय केलं जाते, कसं काय महत्वाचं आहे. आता बाबा आपल्याला रोज सकाळी उठला हा ना, रोज सकाळी उठला का कायची तरी तलप येते. तलप येतं की नाही? तलप चहाची चहाची चहाची. तर खैर रोजच्या रोज लागते काय जेवण. नाही मिळालं जेवण तर काय खरं नाही, बरोबर आहे. तर रोजच आठवण येते, रोजच सकाळी उठला का ढोस आले, सकाळी उठला का ढोस आले, बरोबर आहे, राईट. आणि महिना गेला त्या मला लाईटाचं बिल महिना नाही भरला तर लाईट कट. आणि मग 2-4 महिने झाले तर हळूच बे म्हणते, ते वारंवार म्हणते म्हणते लमच्या तेच ते ड्रेस घालून येतस लमच्या तू, हा दुसरा ड्रेस म्हणते बापू आता मस्त टकाटक जीन्स घेतो नवीन वाला, म्हणजे ते एकदम बिलकुल है ना. लक्षात आलं ना? बरोबर आहे. तर पहिल्यांदा काय ढोसाचं असन तर रोजच लागते, डेली, बरोबर आहे, रोजच डेली रोजच पाहिजे बाबा आम्हाला. इलेक्ट्रिक बिल वगैरे असेल तर रोजच भरतो का आपण? रोजच भरतो का? नाही. आणि महिन्यातून एकदा, 30 दिवसातून एकदा. आणि कपडे लत्ते रोजच घेतो का? त्या मला इंडियामध्ये तर जागोजागी कपडे आणि खायचं, कपडे आणि खायचं आणि बाजूला मोबाईल, ह्या तीन शिवाय दुकानच दिसत नाही आमचे. पण असो, कपडे जरी दिसत असले रोज घेतो का? नाही, 2-4 महिन्यातून तिनं म्हणलं तेव्हा, बरोबर आहे. म्हणजे हा कसा वर्षाचा पकडून घ्या, एक वर्ष वर्षातून कधीतरी, हा 30 दिवसातून कधीतरी, हा डेली, बरोबर आहे. मग हे काय आहे बाबा? तर हे आहे माणूस आहे, तर माणसाले येते आठवण. माणसाला काय येते? आठवण, रिकॉल. बाबा भाजीपाला लागते, नाही तर भाजी कायची बनव. बाबा महिना झाला इलेक्ट्रिकचं बिल, 2-4 महिने झाले तिले कपडे पाहिजे, आलं की नाही? Getting the point? लक्षात, रिकॉल, आठवण म्हणजेच काय, तर व्यक्ती जो आहे त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये खर्च करणं अनिवार्य आहे. The expenditure is essential and inevitable, but some expenditure is regularly, है ना, on the regular basis and some expenditure are intermittent. हा कसा झाला? Regular basis. हा कसे झाले? इंटरमिटंट, मधामधात कधीतरी. हा regular. So based on this, याच्या आधारावर काय करतोय आपण? रिकॉल, है ना. त्याशिवाय आपलं जीवनशैली, जीवन जे आहे ते चालूच शकत नाही, दैनंदिन जीवन चालू शकत नाही, सुरळीत चालू शकत नाही. आणि ते नसेल तर आपलं दैनंदिन जीवन तर चालूच शकत नाही, सोबत आपला विकास सुद्धा होऊ शकत नाही. आणि जिथे विकास होऊ शकत नाही अशी परिस्थिती असेल त्याला आपण काय म्हणतो? गरिबी. Poverty is a condition in which the individual is unable to develop, unable to sustain. तो शाश्वत पद्धतीनं राहूच शकत नाही आणि त्याचा विकास होऊ शकत नाही, अशी परिस्थिती म्हणजे गरिबी. मग मला रोज ढोसाला मिळालं नाही तर मी मरून जाईन, इलेक्ट्रिकचं बिल राहिलं नाही तर अभ्यास कसा करेन, तर समोर कसा जाईल, कपडे लत्तेच जर खराब झाले ना, बदलवायला नाही भेटले तर कसा होईल? बरोबर आहे? Getting the point? मग ह्या दृष्टिकोनातून म्हणून आपण काय करतो? रिकॉल करतो. म्हणून याला काय म्हणतो आपण? Recall period. याला काय म्हणतो? Recall period. किती कालावधीमध्ये आपण, किती कालावधीचा आहे, म्हणजे केव्हा केव्हा आठवण येते, रोज रोजच येते, महिन्याला येते, वर्षातून कधी कधी येते. That is also called as a reference period. मग याच्यात काय करतात की NSSO जे आहे, NSSO चे सर्वेअर जे आहेत, सर्वेअर, हे सर्वेअर घरी गेल्यावर, एखाद्या घरी कुटुंबात मध्ये गेल्यावर ते विचारतात, बाईच राहते, माणूस तर आहे नाही, है ना, तर बाई राहते, पोट्टे राहतात, बाईले आणि पोट्ट्याले विचारतात, बाबा मला सांगा बरं तुम्ही मागच्या वेळात जेवलं केव्हा होतं? म्हणे बाबा रोजच जेवतो ना. हा रोज. मग बाबा इलेक्ट्रिकचं बिल भरता का ना? बाबा भरतो ना दर महिन्याला. लक्षात आलं? रिकॉल.
कपडे केव्हा बाईला विचारावं नाही, माणसाला विचारावं. बा माणूस म्हणते वर्षातून चुकी नाही एखाद्या वेळेस, पण बाई <laughs> काय करत नाही. असो, पण आपल्याला काय दिसते, हा सर्वेअर कोणाला विचारतो? हाऊस होल्डला. कोणाला विचारतो? हाऊस होल्डला. हाऊस होल्डला विचारल्यावर तो काय करतो? हाऊस होल्ड रिकॉल करतो, आठवण करतो की त्याला ह्या ह्या वस्तू केव्हा केव्हा आठवणीत आल्या, बरोबर आहे. आणि त्याच्या आधारावर आपण बघतो. म्हणून याला आपण इन जनरल कसं 7 डेज मध्ये बघू, रोजच लागतं ना, म्हणून 7 डेज. हा आपण 30 दिवस बघतो, हा आपण वर्ष म्हणजे 365 दिवस बघतो. आणि याच आधारावर आपण काय करतो? methodology तयार करतो, फॉर्म्युला तयार करतो. तो कसा फॉर्म्युला बघा, तो आहे 3 प्रकारचा. पहिला आहे युनिफॉर्म recall period. Word आहे युनिफॉर्म रिकॉल. युनिफॉर्म म्हणजे निरंतर, निरंतर, रेग्युलर, सारखाच, जेवण रोजच, युनिफॉर्म, बरोबर आहे. युनिफॉर्म recall period URP. दुसरा आहे mixed recall period, mixed recall period MRP. Mixed, mix हे ना ते म्हणजे रोजच आणि कधी कधीच. आणि त्याच्यानंतर नवीन कॉन्सेप्ट आहे modified mixed recall period MMRP. तर 30 दिवसाचा जो कालावधी असेल, लक्षात घ्या, 30 दिवसाच्या कालावधीतील आठवणीचा जो पिरियड असेल है ना, तो काय आहे? URP, uniform recall period. 30 दिवस आणि 365 दिवस, 30 दिवस आणि 365 दिवस हे मिळून जेव्हा असेल तेव्हा आपण म्हणतो त्याला मिक्स्ड recall period. आणि 30 दिवस, 365 दिवस आणि 7 दिवस हा तिन्ही मिळून जो असेल त्याला म्हणतो आपण modified mixed recall period. लक्षात आले का? ठीक आहे. आता mixed recall period, uniform recall period तर पहिलेपासून चालू होता. मिक्स्ड recall period जो आहे तो 99-2000 ला आपण अडॉप्ट केला. तो म्हणजे तेंडुलकर समितीने आपल्याला सांगितलं 2009ची, त्यांनी म्हटलं बाबा हे असं करा काहीतरी धंदे, आपण मान्य केला. त्यानंतर रंगराजन एक्सपर्ट ग्रुप जे आहे 2014चं, त्यांनी म्हटल्यानंतर आपण 2017-18 पासून ते अडॉप्ट केला. इवन ह्याला मान्यता जी आहे वर्ल्ड बँकने 2015ला सुद्धा दिलेली आपल्याला दिसून येत. म्हणजे जगामध्ये सुद्धा आता काय वापरल्या जातं? Modified mix recall period. Getting the point? लक्षात आलं? आता हा जो आहे म्हणजे ह्या तिन्ही गोष्टी, ह्या तिन्ही गोष्टीमध्ये कोणकोणत्या वस्तू असतात, कारण ते महत्वाचं आहे, है ना, तर ते आपण समजून घेणं आवश्यक आहे का पाठ करणं थोडंसं आवश्यक आहे. तर पहिलं बघूया आपण 365 दिवस. तर 365 दिवसामध्ये काय येतं? क्लॉथिंग. समजून घ्यायचं सोपंच आहे.
रोज काय कपडे घेणार नाही, क्लॉथिंग है ना. बेड बिस्तर रोज घेतो का? नाही, है ना. चपला रोजच घेतो. सँडल कोणी खात असेल तर, म्हणजे खात असेल म्हणजे कोणी घेत असेल, है ना, रोजच नाही. ठीक आहे, फुटवेअर. त्याच्यानंतर एज्युकेशन, शिक्षणाची फी वर्षातून एकदा, बरोबर आहे, राईट. त्यानंतर ड्युरेबल गुड्स, जे टिकाऊ असतात, फ्रीज आहे, रेफ्रिजरेटर आहे, गाडी आहे, सायकल आहे, सोफा आहे, चेअर आहे, एखादं भांड आहे, हे काय रोज घेते का? नाही, वर्षातून एखाद्या वेळेस. त्यानंतर institutional medical care. Institutional medical care म्हणजे प्रत्यक्षात दवाखान्यात जाऊन, मोठ्या दवाखान्यात जाऊन ऍडमिट होणे, मोठा खर्च. हा का रोजच बीमार पडते का माणूस? नाही. म्हणजे किती दिसते आपल्याला? ह्या 6 ज्या वस्तू आहेत, ह्या 6 वस्तू एक्सक्लुझिव्हली आपल्याला कुठे दिसतात? 365 डेज मध्ये दिसून येतात. कशात दिसून येतात? 365 डेज मध्ये. क्लिअर? 7 दिवसाचा रिकॉल पिरियड बघा. 7 दिवसाच्या रिकॉल पिरियडला जेवणाशी संबंधित आहे, जेवणाशी संबंधित, त्याच्यामुळे त्याच्याशी निगडीत. एडिबल ऑइल लागत नाही, रोज चहा दूध लागतेच, है ना. रोज अंडे खायची आत्ता म्हणजे आत्ता एवढ्यात कल्चर आलेलं आहे, त्यामुळे कन्झम्पशन पॅटर्न बदलला आहे, म्हणून एग, मीट, फिश हा पण आयटम इथे गृहीत धरलाय. भाजीपाला रोजच लागतो, व्हेजिटेबल्स, फळं रोज इन जनरल लागतात किंवा 7 दिवसामध्ये तरी लागतात म्हणजे लागतात. स्पायसेस जे आहेत, मसाले रोजच पडतात भाजी, त्याशिवाय चवच येत नाही, बरोबर. बिवरेज अँड प्रोसेस फ्रूट, चहा कॉफी म्हणा किंवा एखादा बर्गर म्हणा, है ना, काही ब्रेड म्हणा, प्रोसेस फूड हे आपण घेतोच इन जनरल. ना आमचे बहादर एकदम, है ना, हे बघा दोन एकदम सुपरमॅन राहतात, बऱ्याचशा घरांमध्ये राहतात सुपरमॅन, सुट्टा मारणारा सुपरमॅन, पान खाईयो सय्या सुपरमॅन, नाही तर मग राहते की नाही? हा बहुतांशी घरात, बहुतांश चुकीनं म्हणजे हे जर नसन ना, हे जमत नसन तर तो सेमडा पुट्टा है ना, जो माणसाले जमत नाही तो सेमडा. आजकाल तर पोरी बी म्हणतात या ज्या पुट्टीले जमे नाही ते सेमडी पुट्टी. तर हे कॉमन पान, टोबॅको, इंटॉक्सिकंट, बेवडेगिरी, तर हे आपल्याला काय दिसतं 7 दिवस रेग्युलर, बरोबर आहे. 30 दिवसाच्या ह्याच्यात ऑल अदर फूड आयटम्स म्हणजे जे यामध्ये दिलेले आहेत ते वगळून इतर फूड आयटम्स. त्यानंतर लाईट, विद्युत, बरोबर आहे. त्यानंतर फ्युल, इंधन, 30 दिवसाच्या याच्यामध्ये गृहीत धरलेला आहे. नॉन हॉस्पिटल मेडिकल केअर, इथे कुठला आहे? हॉस्पिटल आहे, इन्स्टिट्यूशनल, वर्षातून एखाद्या वेळेस ऍडमिट होणं. इथे काय आहे? सर्दी, खोकला, ताप राहतेच, नॉन हॉस्पिटल मेडिकल केअर. त्यानंतर आहे मिसिलेनियस गुड्स अँड सर्व्हिसेस. इथे ड्युरेबल म्हटलेलं आहे, इथे मिसेलेनियस म्हटलं आहे. म्हणजे ड्युरेबल म्हणजे फ्रीज, टीव्ही है ना, किंवा एखाद्या मोठ्या भांड, म्हणजे एखादं मोठं वस्तू असेल जी महागडी असेल ती. आणि इथे मिसेलेनियस काटा, चमचा, जे काय असेल ते आपण घेतो. आणि रेंट जे आहे, किराया आपण देतो इन जनरल, तर तो 30 दिवसाच्या याच्यामध्ये देतोय. गेटिंग the point? लक्षात आलंय? तर हा एकदम बेसिक थोडासा आहे, छोटासा आहे, समजून घ्यायचा आहे आपल्याला की काय काय मेथडॉलॉजी वापरतात. तर ते URP, MRP, MMRP आपण पाहिलेलं आहे आणि त्याच्या आधारावर ही जी आयटम्स आहेत ती आयटम्स तुम्ही लक्षात ठेवायची आहेत. सहसा एकदम फॅक्च्युअल याच्यात असे प्रश्न विचारतात, त्यासाठी हा व्हिडिओ समजला असेल. काही असं मोठं काम नाही आहे, अभ्यास करतास, त्यामुळे अभ्यासासाठी ऑल the best.